खेडेकर लेआऊटमध्ये बालकांच्या निरागस उत्साहात दुमदुमला दसरा. रामसीतेची झाकी, रावण दहनाने विजयोत्सवाला चार चांद. सावनेर शहरातील खेडकर लेआउटमध्ये यंदाचा दसरा उत्सव लहान मुलांच्या सक्रिय सहभागामुळे अत्यंत संस्मरणीय ठरला. पारंपरिक उत्साह आणि विजयपर्वाचा हा सोहळा यंदा एक अनोखा आणि अविस्मरणीय संगम ठरला. उत्सवाची सुरुवात सकाळी देवीच्या आरतीने झाली. रंगीबेरंगी पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या लहान मुलांनी मोठ्या उत्साहाने आरतीत सहभाग घेतला. त्यांच्या मधुर आवाजात घुमणाऱ्या जय माता दीच्या घोषणांनी संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण केले. यावेळी मुलांनी पारंपरिक खेळाचा आनंद लुटला आणि एकमेकांना सोने, आपट्याची पाने देऊन सोने लुटण्याची सीमोल्लंघन परंपरा देखील उत्साहाने पूर्ण केली. उत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे मुलांनी सादर केलेली भगवान राम आणि माता सीता यांची सुंदर जिवंत झाकी होती. यात मुलांनी राम, सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांचे वेश धारण केले होते. धनुष्यबाणधारी भगवान राम आणि शांत व सुंदर वस्त्र परिधान केलेल्या माता सीता यांच्या या झाकीने सर्व उपस्थितांचे मन जिंकले. तसेच धर्म आणि सत्याचे आदर्श प्रभावीपणे सादर केले. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमात मुलांनी अनेक मनमोहक कलाविष्कार सादर केले. सांस्कृतिक कार्यक्रमानंतर सायंकाळी उत्सव आपल्या अंतिम टप्प्यात पोहोचला. वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या रावणाच्या विशाल पुतळ्याचे दहन करण्यात आले. पुतळ्याला आग लागताच फटाक्यांच्या आवाजाने आणि जय श्रीरामच्या घोषणांनी आकाश दुमदुमले. हा क्षण सर्वांना न्याय आणि धर्मस्थापनेचा संदेश देणारा ठरला. सफल आयोजनात मुलांचा मोलाचा वाटा. या भव्य आयोजनाला यशस्वी करण्यासाठी मुलांनी व आयोजकांनी विशेष परिश्रम घेतले. यात कौस्तुभ नरड, ईशांत पिसे, नैतिक माणकर, मंदार नरड आणि कौशिक माणकर यांचा प्रमुख सहभाग होता. तसेच लक्ष जोगी, क्षितिज करोले, सक्षम ढाकोळे, जय सावंतकर, वीर वाडीकर, ऋतुजा पिसे, सानवी तळखंडे, यश यशवी तळखंडे, फाल्गुनी तळखंडे, परिधी तळखंडे, खुशी चावडे, प्रियल चावडे, विदिशा सूर्यवंशी, मिथिला बलकी, हिमानी जिचकार आणि हिरण्या जिचकार या मुलांचेही मोलाचे सहकार्य लाभले. स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने खेडेकर लेआउटमधील हा दसरा उत्सव आनंद, ऐक्य आणि संस्कृतीचा एक प्रेरणादायी संगम ठरला. CT India News साठी प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.